नमस्कार, मी प्राध्यापक आशिष भगत, इतिहास माझ्या मातीचा या आपल्या युट्यूब चॅनलवरती मी सर्वांचं स्वागत करत आहे. आज आपला जो दौरा आहे, आज आपण जो इतिहास पाहणार आहोत तो सज्जनगड, सातारा जिल्ह्यातील एक महत्वाचा किल्ला, महत्वाचा गड या ठिकाणी आपण जाऊन तो पाहणार आहे. तर त्या किल्ल्याविषयी असं म्हणता येतं आपल्याला की हा किल्ला शिलाहार वंशज राजा भोज यांनी अकराव्या शतकामध्ये बांधला होता. त्यानंतर तो बराच काळ बहामनी राज्यामध्ये होता. आणि त्या किल्ल्याविषयी असं सांगता येतं आपल्याला की दासबोधचे रचयिते समर्थ रामदास स्वामी सोळाशे शहात्तर ते सोळाशे ब्याऐंशी या सहा वर्षामध्ये त्यांचं तिथं वास्तव्य होतं. चला तर मग आपण आता सह्याद्रीच्या डोंगरावरती जो सज्जनगड वसला आहे, आपण पाठीमागं पाहताय अशा प्रकारचं वातावरण तिथं आहे. आपण आता पोहोचलेलो आहोत सज्जनगडाच्या पायथ्याशी. आपल्याला जो समोर दिसतोय तो आहे सज्जनगड आणि आपण ज्या ठिकाणी उभे आहोत आता ती आहे उरमोडी नदी. सज्जनगड जो आहे तो उरमोडी नदीच्या काठावरतीच वसलेला किल्ला आहे. आपण जर पाठीमागं पाहिलं तर तिकडे आपल्याला अजिंक्य तारा दिसेल पहा, अजिंक्य तारा आणि हे उरमोडी नदीचं पात्र पात्र बघा. हळू हळू घे. हे उरमोडी उरमोडी नदी, उरमोडी नदीवरती उरमोडी डॅम वरती बांधलेला आहे उरमोडी धरण. सातारा पासून सज्जनगड पर्यंत येण्यासाठी आपल्याला सतरा किलोमीटर एवढं अंतर पार करावं लागतं. सज्जनगडाच्या पायथ्या आल्यानंतर आपल्याला इथं पार्किंग पाहायला मिळत आहे. तुम्ही जर टू व्हीलर आणली असेल, फोर व्हीलर आणली असेल किंवा मोठी गाडी आणली असेल तर तुम्ही इथं पार्क करू शकता. याची भली मोठी पार्किंगची सुविधा करण्यात आलेली आहे. हा जो रोड दिसतोय तो रोड आपल्याला गडाकडे डायरेक्ट घेऊन येतो रोड. गडाला कुठल्याही प्रकारची चढण नाहीये, डायरेक्ट पायथ्यापर्यंत तुम्ही तुमच्या गाडीने येऊ शकता. आता इथून पुढे आपण गड चालायला सुरुवात करूया. अकरा मारुती आहेत समर्थांनी स्थापन केलेले, त्या मारुतींचं पण दर्शन घेत घेत पुढे जाणार आहोत. सज्जनगड चढायला चालू चालू करत आहोत. ह्या जे पायऱ्या दिसतात आपल्याला सज्जनगडवरती घेऊन जातात. सज्जनगड चढत असतानाच अकरा मारुतींचे स्थापना केलेली आहे. वेगवेगळे जे मारुती आहेत अकरा मारुती. हा पहिला मारुती लागतो आपल्याला शहापूर मारुती. त्याचबरोबर या ठिकाणी अशा काही पाटी लावलेल्या आहेत.
किल्ले संवर किल्ले संवर्धनाच्या दृष्टिकोनातून पाती लावलेत बा. कचरा बंदी, प्लास्टिक बंदी, कचरा करू नका, प्लास्टिकचा वापर करू नका आणि गड स्वच्छ ठेवा, अशा वेगवेगळ्या प्रकारच्या पाट्या आपल्याला इथं जागोजागी लावलेल्या पाहायला मिळतात. चला, दुसरा मारुती आहे मसूर मारुती. हे शेवटचे मारुती आहेत, शिरळे मारुती. तर आपण साधारणपणे वीस ते पंचवीस मिनिटाचा प्रवास केल्यानंतर जी आपण पायवाट आहे गडावर चालण्याची, प्रवास करून वीस ते पंचवीस मिनिटांमध्ये आपण गडाच्या पहिल्या दरवाजाजवळ येतो, ज्याचं नाव आहे छत्रपती शिवाजी महाराज प्रवेशद्वार. तर ह्या दरवाजाच्या कडेने हे आपण एका साईडला बुरुज पाहतोय आणि ह्या साईडला पूर्ण खडक असल्यामुळे कुठल्याही प्रकारचा बुरुज बनवलेला नाहीये. तर हा सज्जनगडाचा पहिला दरवाजा आहे. सज्जनगडाबद्दल असं म्हटलं जातं की हा गड शिलाहार वंशज राजा भोज यांनी अकराव्या शतकामध्ये बांधलेला होता. त्यानंतर या गडा गडा गडावरती बहामानी सत्तेचं बराच काल वास्तव्य होतं. त्याच्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज यांनी सोळाशे यांनी सोळाशे त्र्याहत्तर रोजी हा गड जिंकून स्वराज्यामध्ये दाखल केला. त्यानंतर चाफळ येथे वास्तव्यास असणारे समर्थ रामदास स्वामी यांना आज्ञा दिली की तुम्ही ह्या ठिकाणी आमच्या स्वराज्यात येऊन ह्या गडावरती वास्तव वास्तव्य करा. त्यानुसार सतराशे सोळाशे सोळाशे शहात्तर ते सोळाशे ब्याऐंशी या आठ सहा वर्षामध्ये समर्थ या गडावरती वास्तव्याला होते. तर आपण गडावरती वरती जाऊन समर्थांचं जे श्रीरामाचं मंदिर आहे, जे समर्थांनी तंजा तंजापूरहून मूर्ती आणल्या तिथं बसवलेलं आहे ते पाहणार आहोत. त्याचबरोबर समर्थांचं शेजघर जे आहे ते पाहणार आहोत. त्याच्यानंतर धाब्याचा मारुती आहे तो पण आपण पाहणार आहोत. त्याचबरोबर ब्रह्मपिसा नावाचे एक स्मारक स्मारक आहे तो सुद्धा आपण वरती जाऊन पाहणार आहोत. तर आपण आता वरच्या प्रवासाला सुरुवात करूया. ठीक. डोली डोली जे आजारी असतील, वयोवृद्ध असतील त्यांच्यासाठी अशी गडावरती येण्यासाठी डोलीची पण सोय करण्यात येत आहे.
आई नाही आली.
इथं
मी थांबू का खाली? मला खूप थकलाय.
दरवाजामधून आतमध्ये आल्यानंतर आपल्याला लगेच काही अंतर चालल्यानंतर दुसरा दरवाजा लागतो जो आहे श्री समर्थ महाद्वार. आता या गडाविषयी आणखीन असं म्हटलं जातं की अश्वलायन ऋषी या गडावरती वास्तव्य करत होते, त्यामुळे या गडाला अश्वलायन गड सुद्धा म्हणत होते आणि त्याचा अपभ्रंश होऊन अस्वलगड सुद्धा ह्या गडाचं नाव उल्लेख इतिहासामध्ये आढळतो. त्याचबरोबर ह्या गडाच्या आजू आजूबाजूला परळी नावाचं गाव आहे, म्हणून ह्या गडाला परळीचा किल्ला सुद्धा म्हणून संबोधलं जातं. ठीक आहे. आणि दुसऱ्या दरवाजामधून आपण प्रवेश केल्यानंतर आपण लगेच गडावरती पोहोचणार आहोत, जिथं की आपल्याला वेगवेगळ्या ज्या स्मारक आहे ते आपल्याला पाहिजे आहे.
गडावरून येणारं पाणी बाहेर निघण्यासाठी अशा प्रकारची जागा ठेवण्यात आली आहे. दरवाजे, मेन दरवाजे आतमध्ये आलो आपण तर हे गडाचे दरवाजे आहेत. इथे आपल्याला मिलाट आढळून येत आहे. महाद्वार रात्री नऊ ते पहाटे पाच पर्यंत बंद राहील. म्हणजे हा गड पहाटे पाच नंतर चालू होतो आणि रात्री नऊ नंतर बंद होतो.
हे धर्म करा रामाला निघाले, धर्म करा, हे धर्म करा.
ठीक आहे. त्यांनी थोडं अंतर चालत आल्यानंतर असे कमान लागते. जय जय रघुवीर समर्थ ही कमान लागते. ठीक आहे. तेव्हा हे या ठिकाणी ध्वज स्मारक आहे. किल्ल्या पूर्वी किल्ल्यावरती ज्या राजवटीचं राज्य असायचं त्यांचा ध्वज या ठिकाणी फडकवला जायचा. मंदिर बांधून तिथं बसवली आणि अंगलाई देवीची मूर्ती सज्जनगडावरती आणून त्यांनी त्या ठिकाणी तिथं प्राणप्रतिष्ठा केली मूर्तीची. आपण ज्या कमानीतून प्रवेश करतो जय जय रघुवीर समर्थ या कमानीतून, त्याच्याबरोबरच डाव्या साईडला अंगलाई देवीचं मंदिर आहे. आता या मंदिराविषयी अशी आख्यायिका आहे की अंगापूरच्या डोहामध्ये समर्थांना श्रीरामाची मूर्ती सापडली, त्याचबरोबर अंगलाई देवीची मूर्ती सापडली. समर्थांनी श्रीरामाची मूर्ती चाफळ या गावी असणाऱ्या ती त्या ठिकाणी मंदिर बांधून तिथं त्या ठिकाणी त्यांची प्राणप्रतिष्ठा केली आणि अंगलाई देवीची मूर्ती समर्थांनी सज्जनगडावरती आणून या ठिकाणी त्या मूर्तीचं मंदिर बांधून मूर्तीची प्राणप्रतिष्ठा केलेली आपल्याला इतिहासामध्ये आढळून येते. ठीक आहे. पाण्याची वेगवेगळी टाके लाग लागतील, तळे लागतील. गडा गडावरती पूर्वी लोकवस्ती होती, पूर्वी लोक राहत होते, त्यामुळं त्यांच्या पाण्याची सोय करण्यासाठी असे वेगवेगळे टाके आपल्याला, तळे आपल्याला पाहायला मिळतात. हे एक तळे आहे, ते एक तळे आहे बा तिकडे. हे जे आपण समोर पाहतोय श्रीराम समर्थ भक्तधाम, तर सज्जनगड देवस्थान संस्थांच्या वतीने या ठिकाणी <clears throat> येणाऱ्या <clears throat> भाविकांसाठी राहण्याची विनामूल्य सोय आहे, तसेच जेवणाची सुद्धा विनामूल्य सोय आहे. त्यापैकीच एक आपण हे समोर पाहतोय की भक्त निवास, येणाऱ्या लोकांसाठी जर कोणाला मुक्काम करायचा असेल गडावरती तर त्या भक्त निवासामध्ये येणारी लोक मुक्काम करू शकतात.
समोरील जी वास्तू आहे ती समर्थ रामदास स्वामींचा मठ शेजघर या नावाने ओळखला जातो. समर्थ या ठिकाणी वास्तव्यास होते. या वास्तूमध्ये समर्थांच्या वापरातील वस्तूंचा संग्रह केलेला आपल्याला आढळून येईल.
या किल्ल्याचा जो किल्लेदार होते जेजाजी काटकर, त्यांना छत्रपती शिवाजी महाराजांनी पत्र पाठवलं आणि त्या पत्रामध्ये छत्रपती असे म्हणतात की रामदास गोसावी किल्ल्यावरती वास्तव्यासाठी येत आहेत, त्यांना राहण्यासाठी आमचा वाडा मोकळा करून द्यावा. ही जी समोरील वास्तू पाहतोय आपण, मठ शेजघर म्हणून ओळखला जातो, तो छत्रपती शिवाजी महाराजांचे पूर्वीचे राहण्याचे ठिकाण त्यांनी समर्थांना दिले. या समोरील वास्तूमध्ये समर्थांच्या दैनंदिन वापरातील वास्तू आपल्याला पाहायला मिळतात. यामध्ये छत समर्थांचा पलंग आहे, त्याचबरोबर समर्थांचे वल्कल आहेत. समर्थांना पाणी पिण्यासाठी जे हंडे होते ते हंडेसुद्धा या वास्तूमध्ये आपल्याला पाहायला मिळतात. त्याचबरोबर पानाचा डबा आहे, त्याचबरोबर समर्थांच्या पादुका आहेत, समर्थांची कुबडी आहे, वेताची काठी आहे, त्याचबरोबर मच्छिंद्रनाथ यांनी दिलेला सोटा आहे. आता आपल्याला आतमध्ये जाऊन त्याचं व्हिडिओ करता येणार नाही म्हणून या वस्तू तुम्हाला सांगितलेल्या आहेत. आपल्याला जे समोर मंदिर दिसत आहे हे मंदिर छत्रपती संभाजी महाराजांनी बांधलेले आहे. सोळाशे शहात्तर ते सोळाशे ब्याऐंशी असे वास्तव्य या सज्जनगडावरती समर्थांचे होते. या किल्ल्यावरती समर्थ शेवटचे सहा वर्ष राहिले. समर्थांच्या निधनानंतर म्हणजे सोळाशे ब्याऐंशी नंतर हे जे दगडी बांधकाम बांधकाम दिसतंय ते छत्रपती संभाजी महाराजांनी बांधलंय. छत्रपती संभाजी महाराजांनी अगदी जातीने लक्ष घातलेले आपल्याला पाहायला मिळते. या मंदिरामध्ये रामाच्या मूर्ती आहेत. श्री समर्थांनी आपल्या तपश्चर्याच्या काळानंतर बारा वर्षे तीर्थाटन केलं आणि बारा वर्षाच्या काळामध्ये समर्थ तंजावर येथे काही दिवस वास्तव्याला होते. तंजावरला व्यंकोजी राजे यांचा मठ होता, तेथे वास्तव्य होते. समर्थ व्यंकोजी राजांना म्हणाले, आम्हाला काही रामाच्या मूर्ती तयार करून हवेत. तंजावर हे मूर्तिकलेसाठी प्रसिद्ध आहे. व्यंकोजी राजांनी सांगितलं की मूर्तिकार आहे, मात्र तो आंधळा आहे आणि अर्णीकर असे त्यांचे नाव आहे होते. समर्थ म्हणाले, हरकत नाही, बोलवा त्यांना. त्यांना बोलवलं आणि अंध कारागिराला समर्थ विचारतायत की आम्हाला रामाच्या मूर्ती तयार करून मिळतील का? अंध मूर्तिकार म्हणाले, महाराज, आपला जर आशीर्वाद असेल तर मी मूर्ती तयार करून देईन. त्या अंध कारागिराकडून या रामाच्या मूर्ती तयार करून घेतल्या. या मूर्तींना डोळे नाहीत. राम, लक्ष्मण, सीता, मारुतीराय या समर्थांच्या काळातील मूर्त्या आहेत. त्या एक मन वजनाच्या मूर्ती आहेत. पंचधातूच्या मूर्ती घडवण्यात आलेल्या आहेत. समर्थांची मूर्तीसुद्धा आहे. दासनवमीच्या उत्सवामध्ये मिरवणूक काढली जाते, त्यात ही मूर्ती समर्थांची मूर्ती पालखीमध्ये ठेवण्यात येते. त्याचबरोबर शेजघरामध्ये ठेवण्यात येते. च्या बरोबर मंदिराच्या बरोबर खाली तळघरामध्ये समर्थांची समाधी आपल्याला या या ठिकाणी पाहावयास मिळते. जय जय रघुवीर समर्थ.
गडा आतमध्ये मंदिराचं दर्शन घेतल्यानंतर आपण गडाच्या जे काय बाहेरचा भाग आहे तो पाहण्यासाठी येतो. बाहेरचा भाग आल्यानंतर आता पावसाळा चालू आहे. समोरून जे ढग येत आहेत त्याच्यामुळे ह्या गडावरती एकदम पावसाळ्यातलं वातावरण आल्हाददायक असतं. पाऊस पडतो, थोडा वेळ पाऊस येतो, बंद होतो, ब येतो बंद होतो, त्यामुळे इथलं वातावरण आपल्याला खूप असं आल्हाददायक वाटत असतं पावसाळ्यामध्ये. जे समोर पाहतोय आपण ते उरमोडी धरण आहे. उरमोडी नदीवरती जे धरण बस निर्माण केलं आहे ते उरमोडी धरण आपण समोर पाहतोय. त्याचबरोबर आपण या
गडाच्या भोवतालचा परिसर पावसाळ्यामध्ये अतिशय हिरवागार होत असतो. आपण जर गडावरती पाहिलं तर जागोजागी ह्या अशा प्रकारच्या सूचना आपल्याला पाहायला मिळतात की ज्यावरती लिहिलेलं आहे कचरा करू नका, प्लॅस्टिक वापरू नका, गडावरती फिरताना काळजी घ्या, कुठेही प्लॅस्टिक फेकू नका. अशा प्रकारे गड संवर्धनाचं काम करत आहे.
हे पहा, आपण पाहतोय पाऊस, धरणाच्या पाण्यावरती पाऊस येतोय हळूहळू. हे पहा, आपण पाहतोय निसर्गाचं एक अनोखं रूप आपल्याला या गडावरती पाहायला मिळतंय. हे पहा, पाऊस येतोय. गडावरती येणाऱ्या भाविकांना विनंती आहे की गड फक्त पर्यटन स्थळ नाहीये, गड फक्त सहलीचं स्थळ नाहीये, तर गड एक पावित्र्य आहे आणि गड एक महाराष्ट्राचे समृद्ध इतिहास आहे. तर अशा गडावरती कचरा करणे हे कितीपत योग्य आहे? असा कचरा करू नका. गडाचे आपले स्वच्छता ठेवा. प्लॅस्टिकच्या बॉटल असतील, कागद असतील, हे व्यवस्थित ज्यांनी आपण जसं आणले तसंच माघारी घेऊन जाऊया आणि गड स्वच्छ ठेवूया.
गडा गडावरती जे गवत आलेलं आहे ते गवत काही जनावर चरायला येत असतात. म्हणजे गड गडामध्ये फक्त आध्यात्मिक कार्य होत नाही, तर गायींना संरक्षण देण्याचं, गायींना सांभाळण्याचं कार्य सुद्धा गडावरती चालू आहे.
गडावरील जे पुढचं मंदिर आहे ते श्रीराम स्थापित धाब्याचा मारुती हे मंदिर आपल्याला पाहायला मिळतं. तर ह्या मंदिराविषयी असा इतिहास आहे, ज्यावेळेस समर्थां समर्थ हे शेवटची घटका मोजत होते सोळाशे ब्याऐंशी साली आणि काही दिवसानंतर समर्थ आपला समर्थ हा देह ठेवून जाणार होते. त्यावेळेस सगळ्या शिष्यांना समर्थांनी बोलवून घेतलं आणि सांगितलं की मी काही दिवसांमध्ये इथं देह ठेवून निघून जाणार आहे. तर त्या शिष्यांमध्येच एक अक्कास्वामी नावाच्या एक स्त्री भक्त होत्या. तर त्यांनी समर्थांना विचारलं की समर्थ तुम्ही गेल्यानंतर ह्या गडावरती आमची रक्षा कोण करायचं, आम्हाला संरक्षण कोण द्यायचं. त्यावेळेस समर्थ बोलले की मी जर इथून गेलो, मारुतीची प्राणप्रतिष्ठा केली आणि असं म्हटलं जातं की हा धाब्याचा मारुती हा जागरूक आहे, आपण जे बोलल किंवा आपण जे प्रार्थना करल, विनंती करल की त्याला एक प्रसाद रूपी आपल्याला तो रिटर्न काहीतरी देत देत असतात. म्हणजे हे हा जो मारुती आहे तो जागृत मारुती आहे. तेव्हापासून आजपर्यंत हा जो मारुती आहे असं म्हणतात की या गडाच्या येणाऱ्या सर्व भक्तांचे संरक्षण करतो, त्याचबरोबर गडावरती राहणाऱ्या सगळ्यांचं संरक्षण करतो. अशा ह्या धाब्याच्या मारुतीचा इतिहास आहे. आता आतमध्ये जाऊन आपण त्यांचं दर्शन घेऊया. हो, आता इथं या गडावरती आणखीन एक महत्वाची पाटी लावली आहे. गड किल्ल्यावरती आपण चुकीचे प्रकार अथवा हुल्लडबाजी करणाऱ्या तरुणांना लक्षात ठेवा, स्वतःच्या पायावर चालत येणार नाही असा महाप्रसाद देण्यात येईल. आता हे खरंच आहे, कारण की हे गड आहेत की महाराष्ट्राची पावित्र्य भूमी आहे आणि या पावित्र्य भूमीमध्ये काही लोक येऊन म्हणजे मूर्ख लोक असतात ते विनाकारण कुठल्याही प्रकारचे असं म्हणू की बाबा जे पाहत नाही असं दृश्य करायचं, गड खराब करायचा, कचरा करायचा आणि इथून निघून जायचं. तर ह्या लोकांनी जे केलंय, शिवभक्त सेना यांना मी सलाम करतो. अशाच प्रकारच्या प्रत्येक गडावरती पाट्या लागल्या पाहिजेत. वरती आपल्याला आणखी एक वस्तू पाहायला मिळते, ज्याला ब्रह्म पिसा स्मारक असे म्हणतात. तर या ब्रह्मपिसा स्मारकाच्या इतिहासाबद्दल असंच म्हटलं जातं की कल्याण स्वामी जे आहेत ते समर्थांना आवडीचे शिष्य होते, मात्र हे बाकीच्या शिष्यांना बघवत नव्हतं किंवा त्यांना रुचत नव्हतं, म्हणून सगळ्यांची परीक्षा घेण्यासाठी समर्थांनी एके दिवशी ब्रह्मा ब्रह्मपिसा म्हणजेच वेड्याचं नाटक केलं, हातात तलवार घेतली आणि केस मोकळी सोडली, कपाळाला कुंकू लावलं आणि तलवार हातात नाचू लागले आणि म्हणू लागले की खबरदार माझ्या जवळ येत येत तर माझ्याजवळ आला तर मी सर्वांना तलवारीने मारून टाकील, ठार करून टाकील, म्हणून तलवार गारगार फिरू लागले. बाकीचे शिष्य होते ते बाकीचे शिष्य भयभीत झाले आणि म्हणू लागले की बुवा समर्थांना वेड लागले, आपल्याला इथं थांबण्यामध्ये काही अर्थ नाहीये. मात्र त्या त्यातला एक शहाणा शिष्य होता की जो पळत पळत कल्याणा स्वामींजवळ गेला आणि कल्याण स्वामींना म्हणला की समर्थ समर्थांना वेड लागला आहे आणि समर्थ हातात तलवार घेऊन सर्वांवरती तलवार उचलत आहे. मात्र कल्याण स्वामींना माहिती होतं की ही परीक्षा घेण्यासाठी समर्थांनी केलेलं नाटक आहे. जे जे आपणाचे चाहावे ते इतरांशी शिकवावे, शहाणे करून सोडावे सकळ जन, असे म्हणणारे समर्थांना वेड कसं लागेल, म्हणून कल्याण स्वामी समर्थांच्या दिशेने यायला लागले. तर तेवढ्यात समर्थ म्हणले की खबरदार कल्याणा, माझ्या जवळ येशील तर मी तुला तलवारीने मारून टाकेल. परंतु असं म्हटलं तरी कल्याण स्वामी न थांबता समर्थांकडेच यायला लागले आणि समर्थांजवळ गेल्यानंतर कल्याण स्वामी गुडघेवरती बसून म्हणू लागले की बुवा तुमच्या हातून जर मला मरण आलं तर याच्यापेक्षा कुठलं भाग्य आहे. मग असं म्हणतात समर्थांनी कल्याणाला जवळ घेतला आणि मिठी मारली. तर हे तेच ठिकाण आहे की जे गुरु आणि शिष्यांची भेट झाली आणि याच ठिकाणी समर्थ रामदास स्वामींनी कल्याण स्वामींना सांगितलं की तुम्ही माझे पट्ट शिष्य आहात म्हणून. तर या ठिकाणचा हा इतिहास आहे.
समोर पाहत आहोत कल्याण उडी स्मारक. आता कल्याण उडी स्मारक याचा सुद्धा एक इतिहास आहे सज्जनगडावरती. ज्यावेळेस सज्जनगडावरती रामदास स्वामी वास्तव्याला होते त्या दरम्यान रामदास स्वामींचे असणारे पट्टशिष्य श्री कल्याण स्वामी यांच्याबद्दल ही स्मारक उडी आहे. ज्यावेळेस रा रामदास स्वा समर्थ रामदास स्वामी गडावरून भ्रमंती करत होते, गडावरून भ्रमंती करत असताना ज्यावेळेस समर्थ रामदास स्वामी या ठिकाणी आले, या ठिकाणी आल्यानंतर इथे हवा खूप जोरात असते आणि हवे हवे हवा असल्या कारणामुळे समर्थांच्या अंगावरील जे वस्त्र होतं त्याला छाटी म्हणतात, तर ते छाटी उडून खाली पडायला लागलेले असते. त्यावेळेस समर्थांबरोबर जे कल्याण स्वामी असतात त्या कल्याण स्वामींना फक्त कल्याण स्वामींना समर्थ बोलतात की कल्याणा छाटी, फक्त एवढा शब्द बोलतात ते. आणि कल्याणा छाटी म्हटल्याबरोबर आपल्या समर्थांवरील असणारी निष्ठा, आपल्या समर्थांवर असणारी भक्ती, कल्याण उडी स्मारक असं म्हणतो. तर गडावरती सुद्धा एक स्मारक आहे आणि ज्या ठिकाणी कल्याण स्वामींनी खाली उडी मारली त्या ठिकाणी सुद्धा एक खाली स्मारक आहे. ती हीच दाग जागा.
आपण जे समोर पाहतोय ती महाप्रसादासाठी लागलेली रांग आहे. या गडावरती आल्यानंतरनी बारा ते दोन पर्यंत सर्व येणाऱ्या भाविकांना ज्यांना भोजन करायचं आहे अशा सर्वांसाठी सज्जनगड देवस्थान ट्रस्टच्या वतीने जेवणाची सुद्धा व्यवस्था करण्यात येते. हा संपूर्ण इतिहास सज्जनगडाचा आपण पाहिला. जर व्हिडिओ आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.